श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक बोध प्राप्त करून दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. नव्हे कार्य करता नव्हे सृष्टी भरता, परेहुनी परता न लिंपे विवर्ता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडूनी सुखे राहावे. समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. नव्हे कार्य करता नव्हे सृष्टी भरता. जर पाहायला गेलो तर परमात्मा हा कार्यकारण भावाच्या पलीकडचा आहे. तो सृष्टीचे पालन करतो. आता करता करविता कोण आहे? जर पाहायला गेलो आपल्या घरामध्ये जर आपण मोठे असू तर आपल्यावर सर्व जबाबदारी असते. कर्ता पुरुष आपण असतो. परंतु बघा, ज्यावेळी आपल्यावर जबाबदारी येत नाही ना, तोपर्यंत आपण एखादी गोष्ट करायला मागत नाही. म्हणून ज्यावेळी जबाबदारी येते त्यावेळी आपण ती जबाबदारी पार पाडत असतो. मग नव्हे कार्य करता नव्हे सृष्टी भरता. ज्यावेळी आपण कार्य करू त्यावेळी जे आपण कार्य करणार आहोत, ज्या मनुष्याने कार्य केलेले आहे त्या मनुष्याला त्या कार्याचं फळ प्राप्त नक्कीच होणार आहे. जर एखादं काम आपल्याला दिलेलं आहे, ते काम आपल्याला पूर्ण करायचं आहे, परंतु ते जर आपण काम पूर्ण केलं नाही तर आपल्याला पैसे मिळतील का हो? नाही. ज्याप्रमाणे आपण एखाद्या कंपनीमध्ये काम करत आहोत, एखाद्या ऑफिसमध्ये काम करत आहोत, परंतु एखादी कंपनी आहे किंवा एखादं ऑफिस आहे, तिथे गेटजवळ जाऊन दररोज आपण घरी येत असू तर आपल्याला जरी आपण 30 दिवस जरी जाऊन आलो तरी आपल्याला पैसे मिळणार आहेत का हो? नाही आहे. कारण तिथे आपली हजेरी लागलेली नाही आहे, तिथे आपण काम केलेलं नाही आहे, फक्त जाऊन आलो. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, नव्हे कार्य करता नव्हे सृष्टी भरता. जो कार्य करणार नाही त्याला फलप्राप्ती होणार नाही. परेहुनी पडता नलिंपे विवर्ता. परंतु तशा कल्पनेहून तो वेगळाच आहे, ज्याप्रमाणे तो पलीकडचा आहे. सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे. तिघांच्या पलीकडचा कोण आहे? ते सद्गुरू साक्षात. म्हणून परेहुनी पडता न लिंपे विवर्ता.
तया निर्विकल्पासी कल्पित जावे. तशा कल्पनेहून तो वेगळा आहे, त्याचं वर्णन करणं अशक्य. तो मायेने कधी लिप्त होत नाही. तो सर्वांच्या जर पाहायला गेलो कल्पना पलीकडे आहे. आपण कल्पना करत असतो आजचा दिवस आपला कसा आहे, उद्याचा दिवस कसा जाईल, याचा आपण विचार करत असतो. परंतु समर्थ म्हणाले चिंता वाहतो विश्वाची. जर आपण एखादं कार्य केलं नाही तर आपल्याला त्याचा मोबदला प्राप्त होणार नाही, आणि जर आपण कष्ट केले नाही तर आपल्याला फळ प्राप्त होणार नाही. मग आपल्याला संसारामध्ये पैसा हवा की नको? नक्कीच हवा आहे. परंतु समर्थ म्हणाले आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. जर आपण उत्तमाचं काम करत असू, उत्तमाचे कष्ट, उत्तमाची मेहनत जर घेत असू तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ प्राप्त होणार. ज्याप्रमाणे परिसंग सोडून सुखे राहावे. आता कुठली संगत सोडल्यावर आपण सुखी राहू? ज्याप्रमाणे विषयाचा संग आपल्यामध्ये नसावा, त्याच्या स्वरूपाची कल्पना आपल्यामध्ये असली पाहिजे. विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घात आपुला, कळोनिया असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. आपल्याला कोणत्या विषयामध्ये अडकवलेलं आहे, आपल्याला कोणती वाईट संगत प्राप्त झालेली आहे, त्यामुळे आपला सर्व पैसा खर्च होत चाललेला आहे, आपलं नावसुद्धा कमी कमी होत चाललेलं आहे. म्हणजेच काय, ज्याप्रमाणे आपण जन्माला आलो म्हणजे जन्म आहे त्याचप्रमाणे मृत्यू आहे, परंतु मरावे परिकीर्ती रूपे उरावे. पण कोणत्या संगतीमध्ये आपला देह अडकलेला आहे? आपल्या या संगतीमुळे, आपल्या वाईट संगतीमुळे आपल्या मुलांवर, आपल्या मुलींवर किती प्रभाव पडू शकतो. ज्याप्रमाणे बघा, बालमन हे कोवळंच असतं, त्यावर जे संस्कार आपण करू ते संस्कार त्याचा भाविकाल ठरवीत असतात. जर आपण वाईट विषयांकडे वळलेलो असू तर आपली उद्याची होणारी पिढीसुद्धा वाईटांमध्येच जाईल ना. म्हणून समर्थ म्हणाले विषय संग यामध्ये आपला देह अडकता कामा नये. त्या परमात्म्याच्या सुखात मग्न राहिलं पाहिजे. म्हणजे आपला देह हा परमेश्वराच्या स्मरणामध्ये, परमेश्वराच्या चरणाशी आपला देह हा नक्कीच असला पाहिजे.
का आपण विषय वासनेमध्ये अडकतो? का संशयामध्ये अडकलेलो आहोत? का चिंतेमध्ये अडकलेलो आहोत? हा चिंता वाहतो विश्वाची ना, तरीसुद्धा आपलं उद्या कसं होईल, आपल्याला मुलांचं शिक्षण आहे, मुलीचं लग्न आहे, घरामध्ये पैसा आहे, एवढं सारं आपल्यामध्ये टेन्शन असतं. पण करता करविता तोच आहे ना, बरोबर की नाही? कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. आपण ज्यावेळी चांगलं कार्य करू त्यावेळी ते कार्य पाहूनच आपला बघा पगार असू दे किंवा जी आपली बघा प्रत्यक्षपणे आपला स्वभाव लोक पाहत असतात, त्याचप्रमाणे आपल्यामध्ये वाढ कशी होईल, आपला देह चुकता कामा नये. म्हणून समर्थाने उत्तमाचा श्लोक का प्राप्त करून दिलेला आहे? नवे कार्य करता नवे सृष्टी भरता. जर आपण कार्य केलेच नाही तर आपल्याला त्याचा मोबदला प्राप्त होणार नाही. मग इथेच आपल्याला सर्व काही करून जायचं आहे. रिकाम्या हाताने आलेलो आहोत, परंतु रिकाम्या हातानेच जाणार आहोत. म्हणून काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. म्हणून परे होऊनी परता न लिंपे विवर्ता. का वेगळा आहे हे कळलं पाहिजे. आपली वार्ता कुठपर्यंत जात आहे, आपली वार्ता कुठपर्यंत पसरत आहे याचा आपण विचार केला पाहिजे. तया निर्विकल्पासी कल्पित जावे. आपल्यामध्ये कल्पना कोणत्या येतात, आपण कोणत्या कल्पनेमध्ये अजून अडकलेलो आहोत? ज्या कल्पनेमध्ये आपला देह अडकलेला आहे त्या कल्पनेतून आपल्याला बाहेर पडायचं आहे. म्हणजेच आपण एखादं कार्य करत असतो, त्या कल्पनेमध्ये आपला देह जरी असला तरी बघा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण त्या कल्पनेमध्ये अडकलेलो आहोत. आपल्याला दिलेलं काम ते आपण आजचं काम उद्यावर ढकलत असतो. मग ते काम व्हायला वेळ लागतं, कारण का जी संगत प्राप्त झालेली आहे ती संगत वाईट आहे. म्हणून परिसंग सोडून सुखे राहावे. जीवनामध्ये आयुष्यामध्ये सुखी केव्हा आपण होऊ, काय करता येईल त्याद्वारे आपला देह हा श्रीमंत असेल, असं कोणतं कार्य करता येईल ज्याप्रमाणे आपला देह सुखी राहील. कारण समर्थांनी श्लोकसुद्धा आपल्यासाठी लिहून ठेवलेला आहे, त्याचंसुद्धा आपल्याला श्रवण करायचं आहे. परंतु या श्लोकाद्वारे आपल्याला उत्तमाचा अर्थ प्राप्त करून दिलेला आहे. तो जर अर्थ आपण आपल्या परेमध्ये बघा प्रत्यक्षपणे जर आपण ज्याप्रमाणे आपण पेरणी करतो त्याप्रमाणे शेती तयार होत असते, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे बीज पेरतो त्याप्रमाणे त्याची रोपं पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे आपल्या अंतःकरणामध्ये आपली पेरणी उत्तमाची असली पाहिजे. परा पश्यंती मध्यमानी वैखरी दिलेला आहे ना भाग, म्हणून समर्थांनी श्लोक लिहून दिलेला आहे. नवे कार्य करता नवे सृष्टी भरता, परेहुनी पडता न लिंपे विवरता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडूनी सुखे राहावे. जय जय रघुवीर समर्थ.